नमस्कार मित्रांनो, मी Rohan Bhat T R P vlog YouTube channel तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, मी आज आलो आहे शिळफाट्याला आणि माझ्यासोबत आहे हा बघा निलेश आहे. निलेश आहे माझ्यासोबत, फोनमध्ये बिझी आहे बिचारा. मी आणि निलेश आलो आहोत आज घोळ गणेश मंदिराला भेट देण्यासाठी आणि ह्या मंदिराचं एक असा काहीतरी इतिहास आहे जो मला माहिती आहे, तुम्ही तुम्हाला सांगणार आहे या ब्लॉगमार्फत. सो हा ब्लॉग शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. पायऱ्या चढत चढत चाललो आहोत. किती पायऱ्या आहेत आम्हाला नक्की माहीत नाही आहे, बघू.
त्याच्यात एक पाण्याची बॉटल नाही घेऊन इलो.
हा अरे पाणी आणू काय आता. हा
डोंगर मला बिडवाडी गेल्यासारखे वाटत.
मध्ये मध्ये असे C C T V camera सुद्धा लावलेत. सो इथे काही अशी घाबरण्याची चिंता नाही. आजूबाजूला पावसाळा आहे ना, खूप झाडी, म्हणजे
धबधबे पण आहे तिथे.
हा छोटे छोटे वॉटरफॉल आहेत आणि झाडी खूप असते आजूबाजूला पावसाळ्यात.
आणि
आमचा दम इथेच लागायला <laughs> लागायला लागायला. हा
सकाळपासून झोपा होतो
हम्म, सकाळी झालं पाहिजे आता आपण, पण निलेशमुळे आम्ही जरा लेट झालो. असं असं उंचावर नाही आहे, पण थोडंफार थकवा जाणवतो जे फटाफट चाललं तर.
आम्ही
आता मी तसं हाफ हाफतोय ना, मी आता एवढा हाफतोय, निलेशला पण लगेच दम लागायला लागला.
ह्या बात आहे.
आणि एकतर आम्ही पाण्याची बॉटल पण नाही आणली सोबत. सो आता आपण पोहोचलो आहे मंदिराजवळ.
अवघ्या दहा मिनिटात आम्ही पोचलो मंदिराच्या प्रवेशद्वारावर. प्रवेशद्वारातून आत शिरताच दगडांवरती ओम, राम, श्रीराम, जय श्रीराम अशी देवांची नावे लिहिलेली दिसण्यात आली. श्री गणेश घोळ मंदिर हे स्वयंभू गणेश मंदिर आहे. हे मंदिर प्राचीन काळापासून येथे आहे असे सांगण्यात येते. या मंदिराच्या बाहेर एक विशाल असा दगड आहे. या दगडावरच जर आपण जर निरखून पाहिले असता आपल्याला गणपतीचे वेगवेगळे आकार पाहता येतील. याच दगडाचा एक भाग ज्यावर गणपतीचा आकार आहे तो या मंदिरामध्ये पूजला जातो, ज्यावर असे नाणे चिटकवलेले दिसतात.
असं राऊंड मारायला तर दक्षिणा घालतो ना आपण मंदिराला, तसं इथून आहे ना, हे इथून इथून धबधबा पण येतो पावसाळ्यात, म्हणून असा धबधबा येतो खाली.
आणि इथून आपण अशी प्रदक्षिणा घालू शकतो मंदिराला.
त्या ठिकाणी एक गौशाळा देखील पाहायला भेटते. ती गौशाळा त्या ठिकाणी जे महाराज गणेश मूर्तीची पूजा करतात ही त्यांचीच गौशाळा आहे. या मंदिराच्या आजूबाजूला जंगल असल्या कारणामुळे येथे रात्रीचे जनावर देखील फिरत असतात. या जनावरांपासून सुरक्षित राहण्यासाठी येथे ट्री हाऊस देखील बांधण्यात आलेले आहे. या ट्री हाऊसवरती साधू संत इथे येऊन देवाचे नामस्मरण करत असतात.
सो असा होता आमचा व्लॉग. आणि जर तुम्हाला या गणेश मंदिराला, घोळ गणेश मंदिराला भेट द्यायची असेल तर तुम्ही जो महापेला रोड जातो शिळफाट्यावरून, एक मध्ये शॉर्टकट आहे, त्या रोडने गेला तर तुम्हाला लगेच लेफ्ट हँड साईडला लागेल. आणि जर महापेवरून जर तुम्ही आलात कधी तर राईट हँड साईडला लागेल शिळफाट्याला जाताना. आणि या मागचा इतिहास जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्हाला अजून काही या मंदिराबद्दल माहिती असेल घोळ गणेश मंदिराबद्दल तर मला नक्की कमेंट करून सांगा. सो या ब्लॉगचा आता आपण इथेच करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय करा, अजून शिकलो नाही यो, अजून शिकलो नाही, अजून सबस्क्राईब करा.
असं ते.
व्हिडिओ नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.